नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करताय आणि पोलीस भरतीमधील पोलीस शिपाई चालक पदाची जर तयारी करत असाल तर तुमच्या दृष्टीने हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत आपण त्या पदासाठी आवश्यक अटी आणि शर्ती. 1. सक्षम प्राधिकारी यांनी अदा केलेला हलके वाहन म्हणजे LMV किंवा हलके वाहन LMVTR चालवण्याचा वैध परवाना धारण करणे आवश्यक. 2. सदर भरती प्रक्रियेमध्ये निवड होऊन पोलीस शिपाई चालक पदावर नियुक्ती झालेल्या उमेदवारांनी जड वाहन HGV आणि जड वाहन प्रवासी HPMV चालवण्याचा परवाना नियुक्ती आदेशाच्या दिनांकापासून पुढील 5 वर्षात प्राप्त करणे बंधनकारक. आणि 3. सदर उमेदवार कोणत्याही मादक द्रव्य किंवा मद्य सेवन करून वाहन चालवण्यासंदर्भातील मोटार अधिनियमन 1988 मधील कोणत्याही अपराधासाठी दोषी सिद्ध झालेला नसावा. यासारख्या महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. धन्यवाद.